उठा रे कार्ट्यानो, तुम्हाला किती वेळा आवाज द्यायचा बरं? आता शाळा संपून कॉलेजला गेला की रे, जरा तरी कळते का नाही रे? इक्या उठ की रे, इक्या, इक्या उठलास काय तू? पूजे, इक्या उठला? किती दमवतात रे पोरं आहेत का काय आहेत कुणास ठाऊक बाबा, नो काय. आता तर का नाही कंटाळा आला बाबा ह्यांचं करून करून. इक्या उठ की इक्या.
अगं मम्मी, मी कवाच आवरून बसलोय बघ मग.
अगो माय माझे, आवरलंच पण कसं काय? कुठं का चमत्कार झाला? अगं बाई, कॉलेजला जायला लागला, देव पावला देव. बरं झालं रे बाबा, आवर आवर, जा जा लवकर. काही पोर आहेत का काय आहे बाई? ए इकडे रे, इकडे तू, तू पहिला ये. अगं पुरगी आहेस का काय भिताड आहेस काय? ते कपड्यांचं कपाट तुझं आत्ता उघडलं तर थोबाडावर सगळे धाडधाड धाडधाड कपडेच पडले. सगळे कपडे नीट काढायचे, घडी घालायचे आणि नीट ठेवायचं. आणि त्या इक्याला बोलव, आत आहे दम बघतो. इक्या, अगं बाई, हे इक्याचं कपड्याचं कपाट एवढं कसं काय स्वच्छ? कपड्यांच्या घड्या घातल्या जिथल्या तिथं. आणि हे काय? अगं बाई, परफ्यूमचा वास. अगं बाई, या पोराला काय झालंय ग? सगळी कामं आपापली करायले आणि काय बोलूनच देना. कॉलेजला गेलाय, किती सुधारलं ग, किती बुद्धी आली ग. होय हो, मी काय म्हणते, शनिवार रविवार 2 दिवस सुट्टी आहे, तर माझ्या भावाच्या घरी जाऊन येऊ का जरा गावाला? हां, इक्याला घेऊन जाते की, पूजीला सोडते तुमच्यापाशी. हां, घेऊन जाते इक्याला, त्याला लय आवडते ना मामाच्या गावाला. पळत पळत येते, माझ्या अगोदर बॅग भरते, मम्मी चल जाऊया मामाच्या गावाला. हां, नाही मी सांगते की त्याला, आत्ता लगेच हरकून येईल.
काय म्हणलीस मम्मी?
हा काय बाळा, आपण शनिवार रविवार मामाच्या गावाला जायचं. हां
नाही येणार ग, मला जमणार नाही.
काय? अगं बाई, का रे?
माझा एक्स्ट्राचा क्लास आहे, मी एक्स्ट्राचा क्लास करणार आहे बाबा, मी नाही येणार.
अगो बाई, एक्स्ट्रा क्लास आहे शनिवार रविवारी आणि तू एक्स्ट्रा क्लास करणार? ख बाई, कुणाचं ग माझं मूल कॉलेजला गेल्यापासून किती गुणाचं झालं ग, याला काय झालं असेल ग? चमत्कार झाला. गेले 15-16 वर्षात शाळेला असताना इकडचा शब्द तिकडं होऊन दिला नाही माझा, नुसतं थोबाड चालूच, तरी पण ऐकलं नाही. आणि आत्ता कसा ग ह्यो, कसा ग एवढा ऐकायला आला, कसा छान झाला ग बाई माझं मूल. हे पोरे, दादा कुठे आहे? इक्या
अभ्यास करत होता, आत्ता उठून बाहेर गेलाय.
आत्ता गेला, अभ्यास करत होता. अगो बाई, बघू बघू जरा त्याचं पुस्तक, अभ्यास करू. एवढा अभ्यास करायला आहे मन लावून, काय मला खरं वाटे ना बाई.
अगं बाई, काय ग बाई, ह्या पोरांनी बदाम काढलाय की पुस्तकात आणि बदाम फिरवत बसायले. आणि माझ्या ध्यानात कसं आलं नाही ग, हे पोरगं असं का करायले? पोरगं कॉलेजला गेले, पोरगं कुठल्या तर पोरीच्या नादाला लागलं नशील. माझ्या खोळ्या टाळकीच्या ध्यानातच नाही आलं ग. काय ग बाई करावं, दमदरा बघतेस त्याला. इक्या इकडे रे, इकडे. हे काय इक्या, काय हे काय काढले बदाम?
मी कॉलेजमध्ये ऑफ पिरियडला ड्रॉइंग काढायला लावलेली.
कॉलेजमध्ये? कॉलेजमध्ये चित्रकलेचा विषय असतोय का नसते ते आम्हाला माहिती आहे रे, आम्हाला खुळ्यात काढू नको. बरं काढलं तर काढलं. हे काय VS, V म्हणजे विक्या, विकी, आणि एस म्हणजे?
यस म्हणजे पप्पाचं यस.
एस म्हणजे बापाचं एस लिहिलंस व्हय, संजय. अगं बाई, कवापासून एवढं प्रेम बापावर? अरे मला चुना लावायला आलास काय, मला खोळ्यात काढायला आलास का काय? अरे बापाच्या पुढं कधी तोंड वर करून बोलत नाहीस. बाप काय, बाप आहे का नाही घरामध्ये ते बी तुला माहिती पडत नाही, आणि बापाचं नाव लिहायला आलास बदाम काढून. अरे मला चुना लावायला आलास का? मी म्हटलं पोरगं शिकतंय, कॉलेजला गेलं तर हुशार झाले, अक्कल आली, आणि तू मला शिकवायला आलास का रे कार्डिया? बघतेस आता.